तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण डायरेक्ट आलो शॉपवर आपल्या अँड बाजूला पण काम चालू आहे, खूप गोंगाट आहे इथे आज. मस्त सनलाईट येते, बघू शकता तुम्ही. अँड आपण चाललो आता तर भाजी आणायला पहिले, म्हणजे मिरची वगैरे आणायचं आहे दुकानातला सामान थोडा. सो पहिले तर तिथे जाऊया आणि ते घेऊन येऊया. तुम्हाला कोकण ब्लॉग्स कसे वाटले तर नक्कीच सांगा ते आम्हाला कमेंटमध्ये. अँड आपण आलोय आता भाजी घ्यायला. गर्दी वाटतं खूप. फ्रेश संत्री वाटते ही बाई, आपण घेऊन जाऊया. आणि आपण आलोय इथे वन के जी, डेढ़ के जी और एक डेढ़ के जी आएगा अपना. और जरा संतरी लेते हैं इधर से. मिरची कोथिंबीर वगैरे सर्वच घ्यायचं आहे. आपली भाजी झाली आहे घेऊन. एवढी भाजी डेली लागते, डेली डेली चार पाच किलो मिरची अँड कोथिंबीर वगैरे सर्व डेली लागतं. आणि आपला शॉप समोरच आहे. तसं भोसले नगरमध्ये आलेत तुम्ही तर तिथे नक्की एकदा मांडव वडापावला व्हिजिट करा. तर भोसले नगरचा रिक्षा स्टँड आहे अँड आपला शॉप लगेच तिथेच आहे, तुम्हाला लगेच दिसेलच बाजूला. सो कधी आलेत तर नक्की व्हिजिट करा. न बाबा आपला दिवस आता एक दिवस राहिलाय फक्त आपल्याला जायला.
एकच दिवस राहिलाय. एक नाही, दोन नाईट आहेत अजून.
हा. आजचा आणि उद्याचा दिवस, उद्या रात्री किंवा परवा सकाळी आम्ही छू.
उद्याचा दिवस. छू.
आणि आता आम्ही चाललोय गणूकडे. आमची मीटिंग कधीपासून भरते, अजून मीटिंग काय भरली नाही. रोनित आलता पण रोनित पण गेला. आणि आता गणूकडे चाललोय आम्ही.
रोनित कुठे आहे? रोनित कुठे गेला?
रोनित गेला उल्हासनगरला. आणि कपडे वगैरे तर काहीच नाही आमच्याकडे, काहीच नाही कपडे. तर यांनी तरी कपडे शॉप यांनी शॉपिंग केले, तर गणू तरी शॉपिंग केलं चार पाच हजारची बोलतो मी शॉपिंग.
हा, किती?
जईत पण एकदम बोलतो पाच हजारची शॉपिंग केले. फक्त माझ्याकडे शॉपिंग नाही भाई. मी काय आता उठलाय आणि चाललोय, आणि गणित पण उठलाय आणि चाललाय. <laughs> आणि गणूकडे चाललोय आपण. अँड गणू आल्यावर डायरेक्ट तुम्हाला भेटतो. किती काढले भावा तू पैसे?
कोण? माझ्याकडे पाच हजार रुपये.
तुझ्याकडे किती आहेत? फक्त पाच हजार.
माझ्याकडे
माझ्याकडे टोटल माहिती किती माहिती का? वीस हजार रुपये घेऊन चाललोय.
माझ्याकडे चार.
म्हणजे अधून मधून कुठे लागले तर आम्ही खर्च करा रेडी.
खर्च करा रेडी.
आता आम्ही गोवा निघलो आहे. आता निघलो गोवा कॉलिंग.
तयारी चालली तयारी.
तयारी झाली, खूप तयारी मोठी होत. ए बघ, टाकला घे चालला, टाकला गेले चालला.
हा.
तर आपण आलोय जेवायला आता मस्तपैकी. हा ना, काय बनवलंय?
ससुरजी क्या बनाया है आपने? सासूजी बाजूजी काय बनवलं आहे तुम्ही?
अरे कोलंबी.
कोलंबी केले आज.
हा.
अरे वा, मस्त. आज दाबून जेवायचं. आज कोलंबी आहे आणि आज संडे पण आहे. मस्त कांदा वगैरे काप.
ते बरं आहे, मामा बरं आहेत का नाही?
हो, मस्त कांदा वगैरे काप आणि दे खायला आणि पटापट पटापट जेवूया, कारण का आपल्याला जायचं आहे शूटला मकर संक्रांतीच्या आणि नंतर जायचं आहे बर्थडेला. सो दोन दोन शूट करायला जायचं आहे, तर पटकन जेवण होऊ दे.
नाही मी.
निघतोय मी एक शूटसाठी, मकर संक्रांतीच्या शूटसाठी, अँड मग त्यानंतर आपल्याला बर्थडेला जायचं आहे. तर आता क्लायंट पण निघलं आहे आपलं अँड आपण पण निघतोय. आपली बाईक रेडी आहे आपली अँड जाऊच या थोड्याच वेळात. आता निघूया अँड बघूया ते पोचलेत की नाही. एका गार्डनमध्ये जायचं आहे, तिथं शूट करायचं आहे त्यांचं. हार्डली वन रील अँड काही फोटोज द्यायचे आहेत त्यांना. सो ते पटापट करूया तिथलं काम. नंतर साडेपाच वाजता आपल्याला बड्डेसाठी पण निघायचं आहे. सो पटापट पटापट करूया अँड तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो. Three to one start. परत एकदा फास्ट फिर ना जरा. Three to one start. एकदा वॉक करत आहे. सो गाईज, आमचा शूट चालू आहे अजून. मगाशी टाइमच नाही भेटला, फास्ट फास्टमध्ये केलं जरा शूट, पण आता थोडं लास्टचं क्लिप तुम्हाला दाखवत आहे. Three to one start. ते पण तिकडे पण बघ ना एकदा. हां हां चल, ready, three two one start. बस बस बस. तर मैत्रिणी, तू माझे व्हिडिओ बघते का युट्यूबच्या?
पुढे
खरं बोल, खरं बोल.
शी, मी माझे केस बघत. हो, बघते ना.
तर मित्रांनो, आपलं झालंय शूट हा कम्प्लीट अँड एवढा टाइम नाही भेटला की तुमच्याबरोबर शेअर करायला, कारण का कोण नव्हतंच तिथं मोबाईल हँडल करायला. मी एक एक दोन क्लिप काढले आहेत, एकच क्लिप काढले, सो ती तुमच्यासोबत शेअर करेल. अँड आपण निघलोय आता तिथून शूट करून. Almost one hour one and half आवरचा shoot झालं. अँड बघूया, खूप छान छान फोटो आले, त्यांना पण आवडले फोटो. तर आता आपण चाललोय घरी. घरी जायचा विचार तर नाहीये, पण पाच सात वाजले, तर आपल्याला साडेपाच वाजता निघायचंय, कारण का लोकेशनवर आपल्याला सहा वाजता पोहोचायचंय तिकडे बर्थडेला. तर मित्रांनो, आपण आलोय आता बर्थडे पार्टीला अँड डेकोर चालू आहे अजून. अँड समोर बघू शकता आपण, बिल्डिंग मध्येच आहे. तर जास्त काय जोरात फंक्शन नसेल, पण बरं आहे. जास्त छोटा आणि स्मॉल आणि अस्थेटिक असेल तरच बेस्ट आहे.
सहाचा टाइम दिलता कॉल टाईम अँड आता साडेसहा पावणे सात होत आलेत. बेबी गर्ल अजून आली नाही खाली अँड आपण आपण बसलेलोच आहे अजून. तर मला तर वाटत नाही साडेसहाला पण येतील, हे येतील डायरेक्ट सात साडेसात वाजता. सो आपण आपल्याला लवकरच बोलवण्यात येतं, आपल्याला एक तास आधीच यायला लागतं इथे. तर बघूया आता कधी येतात, तोपर्यंत आपण जरा आपले व्हिडिओज एडिट करू तोपर्यंत. सो बघूया थोड्याच वेळात आले लवकर तर पटापट त्यांचा शूट करून घेऊया. चला देखते. फायनली फंक्शन स्टार्ट झालं आहे अँड साडेआठ वाजले आता. सहा वाजता स्टार्ट झालं होतं, सहा वाजता स्टार्ट होणार होतं आणि आता साडेआठ वाजले आणि आता फंक्शन स्टार्ट झालंय. आता बघूया बेबी गर्लची एंट्री होणार, मग त्यानंतर बघूया. केक अजून आलं नाही अँड त्याच्या आधीच जेवण स्टार्ट करायला घेतलंय. तर केक यायला खूप टाइम लागणार आहे, तोपर्यंत आपण जेवून घेऊया. बाय. बर्थडे झालाय कम्प्लीट आता अँड मी चाललोय आता तिसऱ्या शूटसाठी. सो आता व- भाऊ गेलाय माझ्या पुढे, मी चाललोय तिथेच. मग थोडा लेट झाला इथं, त्यामुळे गडबड झाली खूप, खूपच लेट झाला. नऊ वाजता, नऊ साडे नऊ वाजता फंक्शन स्टार्ट झालाय, एवढा लेट. सहा वाजता मी पोहोचलेलो आणि साडे नऊ वाजता फंक्शन स्टार्ट झाला. फर्स्ट टाइम एवढा इव्हेंट लेट वाटतंय मला. आणि मी समोरच्या थर्ड पार्टीला मी दहाचा टाइम दिलता, सो त्यामुळे जे लेट होत होता तर मी तिथं भावाला पाठवतोय आता, पाठवलंच आहे. आता तो पुढे गेलाय, तो बोलतोय अजून चालू नाही झाला, तर मी आता पोहोचतोय तिथे अँड तिथं पोहोचल्यावर शूट चालू करूया. बघा तोपर्यंत समोरचा नजारा, खूप थंडी येते अँड मी विदाऊट स्वेटर आलोय. वाव. आलोय परत एक शूट करायला प्री बर्थडेचा. प्री बर्थडेचे रील्स पाहिजेत त्यांना, सो तेच करायला आलोय आपण इथे. लोकेशन बघा,
एक नंबर पाहुणे.
फार्म हाऊसवर आलोय अँड कारचा इंटरेस्ट घेतोय आता आम्ही. चला बघूया पुढे. मित्रांनो आमचा शूट डन झाला आता. आज तीन शूट केले अँड खूप मजा आली, भारी वाटलं, मजा आली. आणि आता खूप थंडी आहे घरी जायला. आणि आता आपल्या बरोबर आहे जय मांडवकर, कारण का त्यालाच पुढे पाठवलं होता मी. तर तिथलाच फंक्शन आणि तिथला प्री बर्थडे शूट करून निघालो आता घरी जायला. अँड बघा थंडी बघा आता थंडी एवढी आहे ना इथे, फार कडकडून होणार आहे आमची. डेंजर सिच्युएशन मध्ये आहेत आम्ही आता, एकदम डेंजर. अजून घरी जाऊन आपल्याला कामं करायचे आहेत. बाबो चलो मिलते हैं डायरेक्ट घर पे. सो गाईज आपण आलो फायनली घरी आता. अँड तर आता बसलो मी कॉपी करायला अँड यांचे सर्व फोटो एडिट करून मला द्यायचे आहेत, कारण का उद्या आम्हाला रात्री किंवा परवा मॉर्निंगला निघायचं आहे फिरायला जायला. सो आता हा ब्लॉग इथंच एंड करतोय. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहील, तुम्ही तसंच प्रेम देत राहा. सो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, bye bye.